राहुरी तालुक्यात ठिकठिकाणी पारंपरिक पद्धतीनं बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वर्षातून एक दिवस बैलांचा असतो, तो दिवस म्हणजे पोळा. बळीराजाचे मित्रापलीकडचे नाते असणाऱ्या बैलांना सजवण्यासाठी शेतकरी वर्गाची सकाळपासूनच धावपळ चालू होती. त्यांना स्वच्छ पाण्याने धुणे, शिंगे साळणे, शेपटीची केस व्यवस्थित कटिंग करणे, शिंगांना आणि सर्व अंगावर वेगवेगळ्या रंगांनी रंगरंगोटी करणे, अगदी नव्या नवरदेवाप्रमाणे सजावट केल्यानंतर दुपारी गावात मिरवण्यासाठी नेले जाते. सर्जाराजांना मिरवून घरी आणल्यावर बळीराजाची सौभाग्यवती त्यांचे औक्षण करून पुरणपोळीचा नैवेद्य देते. यावेळी गगनचुंबी तोफांची सलामी, डीजेचा थरार, गुलालाची उधळण करत लाडक्या सर्जाराजाची राहुरी तालुक्यात ठिकठिकाणी मिरवणूक काढून बैलपोळा सण साजरा करण्यात आला. दुपारी सुरू झालेली मिरवणूक रात्री उशिरापर्यंत सुरू होती.
याला वातावरण राहुरीवाला किंग तो पण SK sound.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी जालेंद्र डोकणे, राहुरी.